नमस्कार प्रेक्षको, C-News Pune Vritta Darshan आपले स्वागत. गेल्या 30 वर्षापासून पुणेरी विचारांचं सामर्थ्यशाली बातमीपत्र Pune Vritta Darshan. मी संपादक डॉक्टर शैलेश गुजर. पुण्यातील सॅटर्डे क्लब हा एक अतिशय नावाजलेला असा ग्रुप आहे आणि गेले 22 वर्ष प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी ते भेटत असतात. यामध्ये उल्हासदादा पवार, अंकुश काकडे, सतीश देसाई, बाळासाहेब गांजवे आदी मान्यवर त्या ठिकाणी असतात आणि त्यांच्या मदतीला त्या ठिकाणी श्रीकांत भाऊ शिरोळे आणि हेमंत ठोंबरे असतात. अशा या क्लबचे सदस्य असलेले उल्हासदादा पवार यांचा 81वा वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला. त्यांचा सन्मान सॅटर्डे क्लबच्या वतीनं गहिनीनाथ महाराज, शरद पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आला आणि उल्हासदादा पवार कुटुंबियांचे सदस्य असलेले धीरज देशमुख, धीरज विलासराव देशमुख यांच्या उपस्थितीत तो करण्यात आला. अतिशय रंगतदार हा कार्यक्रम झाला बालगंधर्व रंगमंदिरात. दहीहंडी असूनही कार्यक्रमामध्ये प्रचंड लोक आली, हेच दादांच्या लोकप्रियतेचं यश. आपण जाऊयात आता बालगंधर्व रंगमंदिरात.
आत्तापर्यंत भरभरून आनंद दिला, अकृत्रिम स्नेहाने ज्यांनी उभा महाराष्ट्रातला मोठा परिवार बांधून ठेवला आणि समृद्ध रसिकतेने खुली दाद देत साहित्य, संस्कृतीच्या आणि कलेच्या क्षेत्रातल्या अनेकांना तृप्त केलं, त्या उल्हासदादांच्यासाठी इथे येणं आणि त्यांच्या सत्कार सोहळ्यात, सॅटर्डे क्लबनी योजलेल्या सत्कार सोहळ्यात सहभागी होणं हा माझ्यासाठी खूप आनंदाचा भाग आहे.
करावं की तुमच्या या क्लब ही एक अभिनव कल्पना आहे की सगळ्या राजकारण्यांनी एकत्र यायचं, सगळ्या पक्षाच्या राजकारणी एकत्र यायचं आणि शनिवार कोणता तरी असतो तुमचा महिन्यातला एक शनिवार, एकत्र बसायचं, जेवण खाऊन करायचं, एवढंच नाही एखादी ट्रिप करायची. मला कळालं का श्रीनिवासजी पाटील ज्यावेळेस राज्यपाल होते त्यावेळेस तिथपर्यंत तुमचा सॅटर्डे क्लब जाऊन आला. ही अभिनव कल्पना आहे, तुम्हाला खरं सांगतो. आज सॅटर्डे, आज शनिवारच आहे. पण आणखी एक कल्पना, आज सॅटर्डे क्लब हा उत्तर ध्रुवावर दोन बसले होते आपले नेते, रशिया आणि अमेरिकेचे दोन्ही, पुतीन आणि ट्रम्प. माझ्या सॅटर्डे क्लब तिथं तयार झाला असं दिसायला लागलं मला. तुमचं खूप कौतुक करावं वाटतं, खरं सांगतो की कदाचित तुम्ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा फार नुकसान करताय, कारण पुण्यामधून आम्हाला व्हॉट्सअपला पुरवावं असं चांगलं मटेरियल त्यामुळं मिळत नसावं, कारण सॅटर्डे क्लबच्या निमित्ताने एकत्र आल्यानंतर एवढे मन निर्मळ होऊन जातात की कोणी कोणावर वाईट आरोप करू शकत नाही.
वर्षामध्ये एकमेकाची सुसवाट ठेवतात, कुणाचं उणं भरून काढत नाहीत. आणि सॅटर्डे क्लबचं आणखीन एक वैशिष्ट्य त्यांनी सांगितलं की तिथं क्लबच्या सदस्यांना जेवण द्यायला नंबर आहे. अनेकांची इच्छा आहे की त्या ठिकाणी आपल्याकडून आज जेवण द्यावं आणि तो नंबर काही लवकर लागत नाही. पुन्हा किती बदललं. मला आठवतं की एक काळ आम्ही पुण्यात पहिल्यांदा आलो आणि त्यावेळेला आमचे कोणी शाळेचे कॉलेजचे मित्र असायचे आणि त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर 12:30 वाजले असतील तर ते आम्हाला प्रेमाने सांगायचं की जेवण झालं आहे का? आम्ही सांगायचो नाही. तर ठीक आहे, लवकर जेवून या, तोपर्यंत मी जेवून घेतो. हे लौकिक आणि हे कर्तृत्व एकेकाळी पुण्यात होतं. आज ते सगळं पूर्ण बदललं आहे. सॅटर्डे क्लब तिथं बघितल्याच्या नंतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आणि मुक्तपणानं आपली मतं मांडणाऱ्या अशा लोकांचा तो मेळावा आहे आणि तिथे नक्की एक प्रकारचा आनंद बघायला मिळतो.
खरं सांगतो तुम्हाला, दही हंडी म्हणजे काय हो? काला काला येतो, सर्वांनी आणलेला प्रसाद असा सर्वांनी, आणि तो वाटून घ्यायचा. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये आमच्या पारायण झालं की शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं. काल्याचं कीर्तन म्हणजे आलेल्या सगळ्या वारकऱ्यांनी जात पात पंथाच्या पलीकडे आपल्याला आपापल्या घरून आणलेला प्रसाद हा एकत्र करायचा, दही काला करायचा. काला म्हणजे कालवणं, म्हणजे आता आपण त्याला इंग्लिशमध्ये कम्युनिटी किचन म्हटलं की लगेच कळतं. सर्वांना एकत्र आणून सगळं विसरून या रे या रे लहान थोर याती भलते नारी नर, असा वातावरण, असा तो काल्याचा सामाजिक भान असलेला आध्यात्मिक अर्थ आहे. आता म्हणजे डीजे, सेलिब्रिटी, नाचणं, त्यांचे फ्लेक्स, मग त्या कृष्णाचं आणि भगवद्गीतेचं काय झालं कोणास ठाऊक. अशा वातावरणामध्ये आज आपण सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, साहित्यिक, शैक्षणिक इतक्या विविध गोष्टींची या ठिकाणी चर्चा करतोय.
आता माननीय पवारसाहेब बोलत असताना मी आणि बाळासाहेब थोरात आणि आपण सर्वच असे दिग्मूढ होऊन गेलो होतो. त्यांनी आजची राजकीय परिस्थिती सांगितली. 4 वर्षापूर्वी काल्याच्या माध्यमातून, गीतेच्या माध्यमातून कर्मयोगाचा आणि सर्वांना एकत्र आणण्याचा दिलेला सल्ला आणि ती संसदीय परंपरा म्हणजे वारकरी संप्रदायाला तर आध्यात्मिक लोकशाही असं त्याचं वर्णन केलंय की एवढा छळ झाल्यानंतर जेव्हा माऊलींनी विश्वाची वेदना व्यक्त केली.